काय पाहत्या टुळटुळ माझ्याकडे पाहिलं का? बाया माणूस पाहिला नाही कधी? बाया माणसाला माहीत असन बाई नवऱ्याचा किती धाक राहतो. नवरा नाही कायला? नाही, मला वाटतं इकडे भाषा कळत नसन. नवरा नाही कायला? माय हजबंड, आमचं बंटीचं पप्पा. आता कळलं का तुम्हाला? माहीत असन बाई नवऱ्याचा किती धाक राहतो. माझा एक बावळट नवरा आहे, नवरा बावळट, त्याला बावळटच म्हणते मी. कारण भांडण झालं का जे मनात येईन जे तोंडावर येईन मी तेच म्हणत असतो. माझा एक बावळट नवरा आहे, पाहतो इकडून चलतो तिकडं, आणि दिवसभरात कितीक जणाचे रटे खाते त्याचं त्याला माहिती. कोणी म्हणा तुमचा बंट्याचा बाप तिकडे गटारीत पडलाय, कोणी मानला तुमचा बंट्याचा बाप तिकडे गडावर जाताना गाडीवरून पडलाय घसरून, त्याला उचलून आणा, त्याची आंघोळ पांघोळ, कपडे लत्ते, पोर सोर गुर ढोर, बस झालं भाऊ. मस्त किती का काम केलं बाई, नुसतं डोकला टेन्शन आहे बाई माझ्यावर. आजी तुम्ही होत्या ना माझ्या लग्नात पुढं बसलेल्या, पहिल्यापासून बसलेले आहे, सात वाजल्यापासून फराळच केलं का? मग आजी सासूची मलाच कनी क्यू आली. आजी म्हणली असन बाई माई नाच सून आहे ना लय वेळची आली, पुढंच बसली. आजी तुम्ही होत्या ना लग्नाला माझ्या सिल्लोडला, ते म्हणते बाया पाहिली पण मिशी आली आजच पाहिली. आता काही घडत आहे निसर्गात, कलियुग आहे. काय सांगायचं त्या मेल्याचा लय धाक मला तुमच्या नाच जावायचा, सारखी निसती माझ्या मागं भुनभुन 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 भुनभुन, आणि भुनभुन तरी काय, इकडे नको जाऊ तिकडे नको जाऊ, इथं नको बसू तिथं नको बसू, तिकडेच कम जेवली इकडेच कम पाहिजे, टीव्हीच नको पाहू मोबाईलच नको पाहू. आणि ते कुणीकडं मरत कुणीकडं चालत, त्याला कोणाचा धाक नाही, त्याला कोणाचा दपट नाही. मी म्हणते पटकन मरत नाही म्हणजे मी तरी बुक्का लावायला मोकळी होईल. बोलून घेते त्यांना, वेळ नाही आपल्याला एवढा, बोलून घेते. हे पर दाजी दिसले तिकडं भाऊजी नाही, कुठे मेलय का पडलंय का आदळलंय का आपटलंय का डोंगरावर एखाद्या कुत्र्याने फाळले, लय जीवाला त्रास आहे बाई, डोकं नुसतं टेन्शन आहे बाई माझ्यावर. दिसतेत का दाजी? नाही, मागाशी मस्त चॅटिंग करीत होते, आज ते कुठे ते मावशी बाई जावाई पाहिले का फराळ करतानी? नाही, ते मेल्याला लय खायचा नादी. मी म्हणते उपास धरावाच कशाला, तीन तीन पंक्ती उठीत आहे, घरची खिचडी खाऊन आलंय चावण दावाचे माकडे बाई डोकळून असं टेन्शन दिले, पटकन मारा मी तरी मोकळी होऊन जाई नुसती. बरं जाऊन द्या, बोलून घेते आता. अहो बंटीचे पप्पा, बरं इथं पॅन्डलमध्ये जर कुणी बंटीचा पापा असतं तर तुम्ही नाही बरं का. ती एखादं भाविक बंटीचा ते म्हणतो बरं आरोळी दिली मला, तुम्ही नाही. असं झालं. आम्ही मुंबईला गेलतो भाईंदरला आणि वीस मजली इमारत होती आणि मी म्हटलं अहो बंटीचे पप्पा, ते लिपणीच खाली आले दोन चार जण स्टेजवर आले आणि मला म्हणते काय काम आहे. मला तुम्हाला कोण बोललं? ते नाही, आमच्या मुलाचं नाव बंटी ना आम्ही त्यांचे पप्पा. अहो म्हणलं आमच्या भारुडातले आहेत, इकडं पहा तिकडं काय नाही, इकडं पहा. आपण नुसती टवकर, इकडं काही असलं का टवकरले, तिकडं काही असलं का टवकरले, इकडं पहा. माहेरला एकटा आले तुम्हाला सांगायला लागले तर तुम्ही ऐकून घ्या ना बाई, डोकं टेन्शन दिलं बाई माझ्या. अहो बंटीचे पप्पा, आवाज आला का? हे दिदे दाजी दिसतेत का? नाही? साडू दिसले का तुमचे? साडू भाऊ दिसले का नाही? नाही? कुठे आहेत साडू भाऊ? कुठे आहेत? त्यांना का ना आंतरपाठ धरायला तर मग आंतरपाठाच्या वरून ते असे पाहत होती. अहो बंटीचे पप्पा इकडे या, वरच्या बांधाला या, कपाशीकडे या, कपाशीकड चला लवकर पटकन, वेळ नाही आपल्याला. अहो बंटीचे पप्पा दिसले का? नाही नाही, मिरच्यातलं बुजगणं दिसतंय ते माग एक तिकडे एक मिरच्यातलं बुजगणं होतं. आमचे महाराज आमचे ड्रायव्हर त्या बुजगणालाच विचार लागले, हो गाड्या रस्ता जातो म्हणलं अहो ते बुजगण नाही. अहो बंटीचे पप्पा, आबा मी तुमच्या मम्मीची सून आहे, या लवकर वर. दोन मिनिटं माझ्या पुढे उभं राहणार लागले मला धाकात घ्यायला. आ तुम्हाला माहिती की खाली कम बसलेत यांचे सस्पेशन डिल्ले झालेत. यांना आता कनी हा गॅरेजवर न्यावं लागेल, गॅरेजवर राहू बे.
ए क्या बोलते तो?
पहा आता कोणचे डायलॉग कुठे मारायला लागले ते.
काय झालं ग?
क्या बोलती तू? मग आता मी एकच बोलते, हे तुमचं आणि माझं पटणार नाही. संसार करावा नेटका फाटका का असावा, पण तुम्हाला सांगते काही खरं नाही. जसं आले बाई नुसतं डोक्याला टेन्शन बाई, लय अवघड काम. हा हे बघा, तुमचं आणि माझं पटणार नाही.
ए काय झालं तुला? हा नाही
मला काही इथलं वातावरण सोसत नाही, मला काय वातावरण आवडं नाही इथलं.
काय झालं तुला? डो
तुमचे पोरं सोरं लेकरं बाळ गुरं ढोरं तुम्ही सांभाळा, मी चालले माझ्या आईबापाच्या घरी.
चालली सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही.
आता भरोसा तरी कोणा कोणावर ठेवा.
ए अगं मग तुला एवढी डोंगराची गार हवा तुला स्वतः नव्हे. काय वातावरण आहे?
मला अहो मला सगळं सोसत, पण तुम्ही वागत नाही धडणबाई, तुम्हाला लय खोड आहे.
काय झालं? ए अगं झालं काय ते सांग ना.
अहो मला सांगितलं, मला सगळं खोटं सांगितलं.
काय सांगितलं?
हे सप्ताह कमिटी जमली, त्यांनी मला सांगितलं मुलगा एकुलता एक हे चांगलं आहे, शिकलेलं आहे, देखणं आहे, त्याचं शिक्षण भरपूर झालं.
काय म्हणले? शिक्षण लय झालं, लय झालंय.
किती झालं सांगा ना मग.
तुला लग्न सांगितलेली आठवण नाही का?
मला काय आठवण नाही.
लय भोळी ग तू.
भोळी मी, तुम्ही शिक्षण तर सांगा, माझं शिक्षण सांगते मग.
हा शिक्षण सांग होय, शिक्षण सांगू ऐक मग.
सांगा ना, सांगा. शिक्षण सांगायला काय लाजत आहे तेवढे? अहो बिनधास्तपणे सांगा, आपलं माझंच माहेर आहे.
तुझा माहेर आहे ना? हा बरं सांगतो मग ऐक.
हा सांगा. हा हा
यम ये.
मला वाटलं वर पॅन्डलला चिकटले काय काय.
ए शिक्षण मोठं आहे त्याच्यामुळे टाइम लागत.
आता एम एचा माल आहे का यो?
काय झालं आता?
शिक्षण किती झालं म्हणताय?
किती?
यम ए लवकर वर उचल म्हणजे मी झाली बुक्का लावायला मोकळी.
हा ए अगं तुला पोतावर बोका साऱ्या अंगाला लाव ना.
माझं शिक्षण कमी झालं नाही माझं.
तुझं किती झालं सांग बरं. तुझा लाडात आली आता,
नका बाई, कॉलेजचे दिवस आठवून मला
लय कॉलेज गाजीला बाई तो.
पुढचं नका बोलू.
काय झालं ग?
अहो माझं शिक्षण भरपूर झालं, मी मग L L B one bill bill झाले.
अगं किती झालं? ए अगं असं शिक्षण असतं का कुठं?
म्हणून तर तुमचं आणि माझं पटत नाही. म्हणून मी काय सांगते ऐका भाविकांनो, हे झालं आपलं संसार प्रपंचातलं भांडण.
बर काय म्हणते? बर.
हे आमच्या संतांनी सांगितलं नाही तर संत एकनाथ महाराज कुठलं सांगता संसार? अवघाच संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका. तुमचा आमचा संसार म्हणजे काय? गाडी, बंगला, माडे, शेतीवाडी, प्लॉटिंग, हे आपला संसार. पण तो संसार संतांनी आम्हाला सांगितलं नाही.
बर.
आम्ही दोघं या ठिकाणी उभा राहिले, हे सोंग घेतलं, सोंग. आणि सोंग जर घेतलं नसतं तर तुम्हाला ते पटलं नसतं. म्हणून सोंगाला बोलू नका रस म्हणून सांगितलेलं आहे, सोंगाला भुलूच नका. आमचे चोखोबा राया सांग आमचे चोखोबा राया सांगतात की उस डोंगा परी रसनय डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा.
बर.
अंतरंगातला परमार्थ जाणून घ्या, सोंगाला भुलू नका भाविकांनो. हा माझा नवरा नाही. नवरा कुठला सांगितला? विकल्परूपी नवरा.
मनामध्ये काही संकल्प धरला आणि तो संकल्प जर सिद्धीस न्यायचा असेल तर मनातील विकल्प गेला पाहिजे.
बर.
आणि बायको कुठली?
कुठली ग?
वासना बायको शेजारीनं, झगडा खाली मोठी दारुण, तिच्या पायी नागवन घर बुडवेशे.
बर.
म्हणून सांगितलेलं आहे, वासनेच्या संगे नको जाऊ मना, पहा त्या रावणा काय झाले, इंद्रा पडले भग, चंद्र झाला काळा आणि नारद चुकला चाळा भजनाचा. म्हणून कारभारी मी तुम्हाला सांगते, मी जरा लाडकी.
काय म्हणते ग? लाडकी नाही आता तू वरून तर कालपर्यंत लाडकी झाली, आता तू लाडकी झाली पण लाडात नका येऊ मात्र.
जाऊन दे बाई, जाऊन दे बाई कारभारी, तुम्ही तर काही बोलाता. आणि तुम्हाला सांगते, यांचं एक तर लग्न होत नव्हतं.
काय झालं आता? का तुला कोणी करीत नव्हतं?
तुम्हाला सांगते आता माझ्या माहेरच्या आम्ही ताई इकडून बसल्या इकडून बसल्या, म्हणून मी तुम्हाला सांगते, हा मला पहिल्या याच्यावर नाही दिलं, दुसऱ्या याच्यावर नाही, तिसऱ्या याच्यावर नाही, मला चौसाट्यावर दिलं नाही.
हा बर. काय म्हणते ग? मग हा ए अगं चौसाटा समजून सांग ना, आपल्या नगरी भाषेतलं कळंन का?
चौसाटा नाही कळला, लयत लय दुसाट्यावर देतात, पण चौसाटा चौसाटा म्हणजे यांचे पहिले तीन लग्न झाले आणि मी चौथी.
समजून सांग ना जराशी. हा हा अगं असं पळून गेली, येरी जीव दिला, रॉकेल ओतून गेला.
पहिली केली, दुसरी केली, तिसरी केली. काय मोठ्यापणानं सांगत पाहिलं का? आणि मी आले चौथी, मला नाही राहायचं.
ए ए अगं तू सांग ना कशी.
मी <laughs> आता चौथ्यांदा लग्न लागलं म्हणल्यावर
हा सांग बरं, तो कसं आहे सांग ना, म्हणजे किती गुणी असं ही बी.
आता मी लय शाजूक नाही, माझे पहिले तीन झालेले आहेत, <laughs> म्हणून तर मी लाडकी आहे.
आ यालाच म्हणते डावळ्या चंद्रपाडा. हा काय म्हणते ग?
म्हणून मी सांगते, आमचे संत एकनाथ महाराजांनी तर सांगितलं, पण तुकोबाराया सांगतात, मी लाडकी,
बर. वा
आव मी लाडकी,
हा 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 आहे ना.
मी लाडकी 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 लाडकी.
बर.
कोण कुणाची लाडकी?
बायको माझ्या नवऱ्याची लाड
लाडकी बहीण नाही बर का, तर भक्ती लाडकी संतांची.
असं म्हण.
म्हणून तुकोबाराया सांगतात, मी लाडकी, हवा मी लाडकी, मी लाडकी लाडकी लेक मी संताची, मी लाडकी लाडकी लेक मी संताची.
बर. अरे वा. हा
मी लाडकी लाडकी लेक मी संताची, मी लाडकी लाडकी लेक मी संताची.
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची,
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची,
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची.
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची.
मी लाडकी, मी लाडकी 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 लाडकी, भक्ती लाडकी, मी लाडकी, मी लाडकी लाडकी लेक मी संताची, मी लाडकी लाडकी लेक मी संताची.
मी लाडकी लाडकी लेक मी संताची, मी लाडकी लाडकी लेक मी संताची.
हो.
अखाई चुडा तो तर घालायचा.
घालायचा ना.
अहो अखाई चुडा हाती आला, अखाई चुडा हाती आला आणि अखन मोती नाकाला.
बर.
बघा माझा थाट काय सोपा नाही, नाही तर तुमच्या घरी दिलं काय यांचं घर.
नाही नाही लाडी काय झालं आता?
एक तर घर गेले बाई काय यांचं घर.
बर.
इकडून कुत्र घुसत आहे, तिकडून निघत आहे, इकडून कावळा घुसत आहे, पलीकडून निघतोय.
हा. बर.
पाऊस आला तर नुसतं असा खाली चिखलच होत, मी बसले कोपरा धरून.
ए अगं ते ये शिरूम आहे, इकडे हवा तिकडं, तिकडे हवा इकडं, इकडे मच्छर इकडं.
पण कमीपणा घेऊ नका,
ये शिरूम नाही नाही ये शिरूम आहे तो.
उघड डोक्याला टेन्शन देऊ नका माझं. अहो तुम्हाला सांगते ते जाऊन द्या, तुमच्या घरी गेले साधी याची सोय सुद्धा नाही.
नाही तुला लय टेन्शन. हा काय झालं आता? ह्याची ए त्याचे तसं वायपट खर्च नाही करीत आपण.
याची सोय आहे का? पहा आता वायपट खर्च कस काय झालं, कस काय कसं काय?
हा हा मग तसं वायपट खर्च नाही करीत आपण. नाही ऐक मग, अगं पहिलं काय व्हायचं, हे जुने आपले आजोबा घरामध्ये खायचे आणि बाहेर जायचे.
हा काय व्हायचं? हा हा बरोबर.
हे आताची तरुण पिढी बाहेर धाब्या धुब्यावर खाते आणि घरात येऊन घाण करते.
पहा आता याला स्वच्छता दूत नियम असा शासनाचा.
हा ते त्याच्या नाही महिलांसाठी बांधायचं, महिलांसाठी.
अहो तुमच्या घरी आले काय सांगायचं, एक तर दिवसभर लग्नात एवढी दमले एवढी दमले, घरी गेल्यावर कारण यांच्या तोंडाकर पाहिलं ना फोटो काढता काढता घरी गेले तर बाई निसती मळमळ झाली बाई.
बर. हा. ए हे तुला लय पित्त आहे, पित्ता त्रास आहे तुला, लय त्रास होत तुला.
मला काय नाही होत. घरी गेले बरं, नवी नवरी मी सकाळी उठले आणि तुमची दिदी होती पुढं बसलेली.
बर. उठली सकाळी. हा ती आपली छोटी.
आता नव्या नवरीला कुठं जास्त बोलता येतं.
नाही नाही नवी नवरी कशी नाकात बोलत
गेले बाई त्या दिदीला म्हणलं बाई दिदे बाहेर जायचं चल बरं.
नवी नवरी लय लाडात येते. औ बर.
मला वाटलं कुठंतरी टॉयलेट बांधलेलं असन.
हा हा मग निघाली, गेली अवधावर.
ती दिदी लगी निघली, गेली हौदावर, पाच लिटरची बकेट घेतली.
म्हैस धुवायला चालली ती काय ती.
पुढचं बोलायचं बाई डोकं टेन्शन.
ए अगं पाच लिटरची बादली घेऊन काय करते?
अहो ती मला वाटलं लांब असन.
लांब लांब.
दीदी मला काय म्हणते, वहिनी या माया माग.
काय म्हणते ग? हा बरं बरं.
बाई लांब गेले ना आडी चक्कर पाहिले. दीदी काय म्हणती, वहिनी मोकळ्या मनाने जा मोकळ्या मनाने.
काय म्हणली ग? हा. अगं ते अडीच एकरचं टॉयलेट आहे, कोणच्या कोपऱ्यात बाई मोकळ्या मनाने.
ते सांगू नका.
काय झालं?
अहो पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले, हा पण अजूनही तुम्ही महिलांना आरक्षण दिलं माझ्या बांधवांनो, परंतु संरक्षण अजूनही मिळालं नाही.
बर. हा. नाही नाही नाही
आजही घटना घडतात आणि अशा घटनांचा आम्ही निषेध करतो.
बरोबर आहे.
म्हणून माझ्या माता भगिनींनो, तुम्ही आता आबला नाही तर सबला व्हायचंय आणि तुम्ही आता रडायचं नाही तर लढायला शिकायचंय. छत्रपती शिवबाराजांना घडवणारी माझी आई जिजाऊ मासाहेब, झाशीची राणी, आणि यांचा आदर्श आपल्याला घेतलं पाहिजे. आता रडायचं नाही, आता लिड लढायला शिकायचं.
बर.
म्हणून तर मी सांगते, तुकोबराया सांगतात, अखाई चुडा हाती आला अन अखन मोते नाकाला मी लाडकी.
काय म्हणते? हा. बर. अरे वा,
कोण कुणाची लाडकी?
बायको माझी नवऱ्याची लाडकी.
भक्ती लाडकी लाडकी लेक मी संताची,
बर.
मी लाडकी लाडकी लेक मी संताची, मी लाडकी लाडकी लेक मी संताची.
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची,
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची.
मी लाडकी मी लाडकी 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 भक्ती लाडकी, मी लाडकी लाडकी लेक मी संताची, मी लाडकी लाडकी लेक मी संताची.
मी लाडकी लाडकी लेक मी संताची, मी लाडकी लाडकी लेक मी संताची.
हो,
हो,
म्हणून माता भगिनी माझ्यासारखं एक करायचं.
काय करते आता?
लय वेळचं मला बोलतेत ना, तुम्हाला पाहायचं का?
बर. हा.
आजी नाच जावायला समजून सांगा, पाहते काय म्हणतात.
<laughs> ए अरे आपला आजीची रे देव.
जा लवकर. भानुदास भाऊ यांच्या मातोश्री यांनी या ठिकाणी बक्षीस दिलं आहे, मनपूर्वक धन्यवाद.
मातोश्री. हा,
तुम्हाला पाहायचं का? लय मला टूळ टूळ बोलत येत नाही, एकाच मिनिटात पहा.
काय करते आता?
आमचा बंट्याचा पप्पा ना मला असा थर्र कापतो नसतं.
हे अगं काही थोडस काय म्हणती?
पाहायचं का? कारभारी खाली बसो.
हो. ए अगं नको ना, अगं सासरवाडीमध्ये आलो, माझा काही मानपान राहू दे ना.
तुम्ही खाली बसता का काय करता? खाली बसा म्हणते ना.
झोके का नाही साला.
डायलॉग तर लय पाठ आहे बाई याच्यात.
हा मग
बसा खाली. घाबरायचं नाही अजिबात माता भगिनी. हा असा थर्र कापतो ना बंट्याचा पप्पा नुसता. असं बोललं ना नुसतं म्हणलं ना आहो, दोन मिनिटात लिपणीवर आला पाहिजे ना तिसऱ्या मजल्यावर. हा राहू बे, एवढा नवरा धाकटवायचा.
ए मा नाही, हे सगळेच तेच आहे. मा एकट्याचं कुठं जागा ती काय म्हणते ग?
पण मी तुम्हाला सांगते, मी लाडकी लेक संताची, त्याच्यामुळे मी नाही घाबरत, अजिबात नाही.
घाबरत नाही? अगं धार्मिक कार्यक्रम जरा तशी नीट नाटकी आहे.
मी घाबरत नाही, नाही.
नाही खाली बैस, खाली बैस. एका दणक्यात मान कमोडी खाली बैस.
बस त्यानं मग काय काठीचा धाक दाखी.
पाहिली काठी नीट बस, संडासला बसली आणि बसली. What danger काम आहे आपलं.
डेंजर नाही फेंजर नाही. अहो एवढे माझे संत मायबाप बसलेत आणि म्हटलं हा लाडाचा जावई आलेला आहे सासरवाडीला, म्हणून यांचं इम्प्रेशन डाऊन व्हायला नको म्हणून मी बसले आणि उठले.
हा हा सासरवाडीला
याचा अर्थ घाबरत नाही, नाही घाबरत
घाबरत नाही, थर्र घाबरती. खाली बैस, वन्स मोर खाली बैस.
अजिबात नाही. हा वाहू द्या.
अगं खाली बैस.
ए अगं खाली बस म्हणतो तुला बा.
अन्याय बसायचे.
ए तुझी मर्जी राहिली मग काय करतो?
हा, असं आहे मला माहिती. तुम्हाला सांगते, घाबरायचं नाही. माझ्यासारखं एक करायचं माता भगिनी, काय करायचं?
काय रे?
लय मारझोड करताय ना आपल्याला घेऊन, मग नुसते कीर्तन ऐकायचे आणि सप्ताह आपल्याला या ठिकाणी सात दिवस ऐकायचा, पोवाडे ऐकायचे, हे कार्यक्रम ऐकायचे, नुसतं नाही, त्याच्यातून काहीतरी स्फूर्ती घ्यायची.
हा बर. काय घ्यायचं तात्या?
हा, माझ्यासारखं एक करायचं.
काय ग?
लय आपल्याला घेऊन मारझोड करताय ना, एक करायचं.
हा. काय
काय करायचं? पोर बाहेर काढून द्यायचे.
अयो.
हा, एकटा गाठायचा, घराचा आतला लॉक लावून घ्यायचा, लाईट बंद करायचा, एक लाकूड घ्यायचा ना असा नेबर धुवायचा धरून.
अरे बापरे. अयो. हा. ए अगं मावशी ऐकू नको, हिले येडी हळद हे चांगल्या संसारात खेळ घाली
असं काय करायचं नाही.
नाही. हा
म्हणून संत तुकोबाराया सांगतात, हबा बोध मुराळी शृंगारीला, बोध मुराळी शृंगारीला आणि चौऱ्याऐंशीचा शिक्का केला.
बर.
मला सांगा भाविकांनो, माझ्या माता भगिनींनो, विनोदाचा भाग सोडून द्या. आता तुम्ही माहेरी जर गेल्या रक्षाबंधनाला, बंधू येईल
वा
माहेरीने आला गौरी गणपतीच्या सणाला, रक्षाबंधनाच्या सणाला.
अरे वा.
तुम्ही जर माहेरी गेल्या, मला सांगा माझ्या माता भगिनी हो, जर एखादा अनोळखी माणूस जर तुम्हाला जर आणायला आला, तुम्ही येताल का त्याच्याबरोबर?
बर. नाही नाही ना, नाही पाठव.
घरचे लोक पाठवतील का अनोळखी माणसासोबत? नाही पाठवणार. मग जर आणायला मुराळी जर ओळखीचा असेल तेव्हाच तुम्ही पाठवताल. तुकोबाराया सुद्धा या भारुडामध्ये तेच सांगतात की त्या भक्तीला आणण्यासाठी बोध मुराळी शृंगारीला आणि चौऱ्याऐंशीचा शिक्का केला बोध बुद्धी, आणि तो भक्तीला आणण्यासाठीच तो मुराळी आपल्याला गेला तरच ती भक्ती आपल्या घरामध्ये येणार आहे, असं तुकोबाराया सांगतात. बोध मुराळी शृंगारीला आणि चौऱ्याऐंशीचा शिक्का केला, मी लाडकी भक्ती लाडकी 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 लेक मी संताची, मी लाडकी लाडकी लेक मी संताची,
वा. अरे अरे हाय हाय. लाडके लाडके कामे संताचे, मी लाडके लाडके कामे संताचे,
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची,
माझ्यावर कृपा बहुताचे, माझ्यावर कृपा बहुताचे,
मी लाडकी लाडकी लेक मी संताची.
लाडके लाडके कामे संताचे, लाडके लाडके कामे
मी लाडकी लाडकी
हो.
संताची. हो
आणि म्हणून शेवटी तुकोबाराया सांगतात, तुका तुकी उतरला, तुका तुकी उतरला आणि सहानकेचा कौल दिला.
काय म्हणते? बर.
भाविकांनो, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. स्वतःला तुम्ही किती मोठे व्हा, परंतु जोपर्यंत लहान समजत नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट शक्य होणार नाही. म्हणून स्वतःला लहान समजा, तुम्ही मोठे झाल्याशिवाय राहणार नाही. आपण म्हणतो की लहान होण्यासाठी काय करावं लागेल? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. जर साखरेची गोडी जर चाखायची असेल तर मुंगी व्हावं लागतं, हे सत्य आहे. पण त्या साखरेची आणखीन जर गोडी चाखायची असेल तर मुंगी इतकं लहान सुद्धा व्हावं लागतं. नुसतं हत्ती होऊन लाकडं फोडण्यापेक्षा मुंगी एवढं लहान होऊन साखरेची गोडी चाखा, हे महत्वाचं आमच्या तुकोबारायाने सांगितलेलं आहे. म्हणून तुका तुकी उतरला आणि चौऱ्याऐंशीचा शिक्का केला मी लाडकी. कारभारी जाऊन द्या, भारूड तर संपलं, पण तुमचे जाता जाता दोन तीन नावं घेते.
काय म्हणते का? हा ए नाव घेती एक इकडे माझ्या कानातले वळवळ होते.
मग आता मराठीत घेऊ, तामिळ घेऊ, फ्रेंच, उर्दू, जर्मन, कोणत्या भाषेत घेऊ?
तो नाव काढ. तू नेमकी कोणत्या शाळेत होती आधी सांग.
मी मस्त मराठी माध्यम मध्ये शिकले.
नाही तुला शाळा
बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी.
हा
माऊलीने सुद्धा मराठीचं वर्णन केलं, म्हणून मराठी भाषेत घेते.
केला केला मराठीतून होय.
ऐका बरं का.
बर बर.
<clears throat> Georai shami पासून
गेवराई सेमे पासून
तर सिल्लोड पर्यंत पेरला लसूण.
तोय बापांनी रोडनी लसूण पेरला होता कधी?
तर माझ्या आईबापाचं नाव काढायचं नाही, माझ्या आईबापाचं नाव काढायचं, उगाच डोक्याला टेन्शन द्यायचं नाही माझ्या उगाच.
ए आग अगं रोडनी लसूण पेरते का? ए तो आई बाप काय लय जागीरदार आहे काय?
हा माझा भाऊ सांगू का तुम्हाला?
काय करते असे? हा सांग बरं काय करत सांग ना, ऐकून द्या त्यांना.
सांगू?
हा सांगून.
ऐका मग, माझा भाऊ कसा आहे <laughs> बाई, त्यांनी लॉकडाऊन मध्ये कंपन्या चालू केल्या, कंपन्या.
हा कसं आहे? येडे बाबळीत.
ऐका माझ्या भावाचं मोठे पण सांगत एक मुद्दा.
बर बर सांग बरं, सांग सांग सांग.
जंगल दाट झाडी,
अरे वा.
आणि त्यांनी कंपनी चालू केली.
बर.
बंधू माझा ग दारू पाडी, कुण्या मेल्यानं केली चाढी, अनाली पोलिसाची गाडी.
ऐ हा
कुण्या मेल्यानं केली चाडी आली पोलिसाची, कुण्या मेल्यानं केली चाडी आली पोलिसा.
चाडी आली पोलिसाची गाडी, कोण्या महिन्यानं केली चाडी आली पोलिसाची गाडी.
हो, तेवढ्यात मी म्हणले माझी मैत्रीण आली, ती म्हणे मला एक म्हणायचं माझ्या भावाचं.
हो तुझी भाऊ तुझी तुझी मैत्रीण सखी मावस बहीण काय म्हणली का?
हा हा आणि ती काय म्हणली, बाई हा व्यसनांचा ग धंदा, गुन्हा नाही लहान सहान, व्यसन करू नका.
बरोबर आहे. हा
हा व्यसनांचा ग धंदा, गुन्हा नाही लहान सहान.
हा
आणि ती काय म्हणती, बंधू माझा पहिलवान, धरून हाणला पोलिसान.
हा मग काय म्हणली का? हा
बंधू माझा पहिलवान धरून आणला पोलिसान, बंधू माझा पहिलवान धरून
हल्ला पोलिसान, पहिलवान धरण हल्ला.
हो,
ऐ तू सारखं तो तिकडं माहेरचं माहेरचं म्हणते, सासरचं म्हणणं.
हा अगं बाई, बरंच कुत्र्याच पिलावून राग येतो यांना तर. अगं डोकळं असं टेन्शन दिलं माणसाने.
मग सासरचं म्हणणं आहे का म्हणलं?
तुमचं म्हणायचं ऐका, यांचं गाणं म्हणते.
हा म्हण. हा हा म्हण बर.
गावागावाचे पाटील.
आ
अगं बाई काय फुगलंय हे.
पाटील येतोय
गावागावाचे पाटील पैसे मोजती धड्यान,
मग. हा मग
आणि माझ्या सासऱ्याचे लोक
हा
याला बसती वढ्यान.
माझ्या सासऱ्याचे लोक याला बसती ओढ्यान, माझ्या सासऱ्याचे लोक
याला बसती वाड्याला, माझ्या सासऱ्याचे लोक याला
हो,
याला बसती ओढ्यान.
बसती वाड्याला.
आणि म्हणून दोन नाव घेते शेवटी.
नाव घेते.
गेवराई शेमीपासून सिल्लोड पर्यंत पेला लसूण.
गेवराई सीमेपासून सिल्लोड पर्यंत पेरला लसूण.
आमचे कारभारी गेले तिकडं संभाजीनगरला रुसून, तर त्यांना आणलंय तिकडून गाडीवर बसून.
बर. ए अगं इथं कोटी कोटीच्या गाड्या आहेत ना, काय रे बसते का?
तुम्हाला चांगलं येतं का मग?
हा मी घेऊ का?
तुम्ही घ्या, घ्या ना,
ऐक मग घेता.
घ्या, चांगलं घ्या.
हा चांगलं ते खुश करतो तुला एकदम. हा
काय लाजत येत बाई, जा बाई.
ऐ काही म्हण, तो नाव घ्यायचं म्हणलं ना माझ्यावर रक्त होतंय धक धक.
हां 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 होईन ना. हां घ्या.
घेऊ का? हा ऐक मग.
हां
खोक्यामध्ये खोका.
खोक्याचं नाव नका काढू.
ए अगं सप्ताह इथं ऐकणार शिक पुढं.
हां बर. हां
याला म्हणजे बाया.
हां बरं बोला पुढं.
खोक्यामध्ये खोका, अगरबत्तीचा खोका.
खोक्यामध्ये खोका नाही, धार्मिक आहे, मला वाटलं दुसरं काही उगाच आपलं नको.
माळकरी.
हां खोक्यामध्ये खोका, अगरबत्तीचा खोका.
खोक्यामध्ये खोका, अगरबत्तीचा खोका, तू मै मांजर मी तो बोका.
अगो बाई, यांनी तर माझं इम्प्रेशन नुसतं डाऊन केलं आहे.
मग असं येतं मला. मग इम्प्रेशन होता का पण?
आता मी नाव घेते आत्ताच,
आत्ताच किती होय? हा हा
ऐका बरं का. पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यात एक भाग आहे खडकी.
बर. खडकी.
पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यात एक भाग आहे खडकी.
बर.
मताच्या अलीकडकी म्हणून बहीण झाली लाडकी.
हे ए तुमच्या डोक्यात सध्या काही आहे की नाही रे? नी तर लाडकी लाडकी बहीण आणि तीन भाव.
आता शेवट नाव घेते, आता नाव घेते.
हा हया त्याला पोलिओ झाला काय?
पिवळा पिवळा हरिण, त्याचे फेंगडे फेंगडे पाय. मराठवाड्यातलं नाव. पिवळा पिवळा हरिण, त्याचे फेंगडे फेंगडे पाय.
मराठवाड्यातले हा बर.
आमचा बंट्याचा बाप दिसत नाही, चौघाच्या खांद्यावर गेला का काय.
ए अगं मारितीन होती का मोकळी?
म्हणून असा संसार करावा.
बर.
भाविकांनो, जे अवांतर घेतलेलं आहे या कानाने ऐका, या कानाने सोडून द्या. जे संत तुकोबारायण माझे नाथ महाराजांचे संत सांगतात तेवढंच मात्र ध्यानामध्ये घ्या. संसार कसा असावा, संसारी असावे, असोनी नसावे संसारी. त्या संतांनी आमच्या जगाचा संसार केला. म्हणून भाविकांनो, संसारही करा आणि परमार्थही करा. तो केला संत एकनाथांनी संसारही उच्च कोटीचा आणि परमार्थही उच्च कोटीचा. तुका तुकी उतरला आणि सहानकेचा कौल दिला. मी लाडकी लाडकी लेक मी संताची, मी लाडकी लाडकी लेक मी संताची.
मी लाडकी लाडकी लेक मी मी लाडकी लाडकी लेक
लाडकी लेक मी संताची, मी लाडकी लाडकी लेक मी संताची.
हो हो,
हो.
टाळ्यांचा प्रतिसाद हवा आहे, कारण आपल्याला वेळ कमी असल्यामुळं पटपट या ठिकाणी भारूड घ्यायचं आहे. आणि यानंतर ज्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी राहतात, कारण देव देश आणि धर्मासाठी प्राण घेतल हाती, देव देश धर्मापायी प्राण घेतल हाती, त्या स्वराज्य रक्षक माझ्या छत्रपती शिवरायांचा पोवाडा आपल्याला आता ऐकायचा आहे. आणि